तीस टक्के सुद्धा प्रॉपर घेत नाही. तर मोर पॉवर मध्ये टोटल बेचाळीस चव्वेचाळीस पेटंट आहेत. पेटंट तर पाच सहा आहेत पण टोटल इन्ग्रेडियंट म्हणजे त्याच्यामध्ये असणारे जे घटक आहेत ते चव्वेचाळीस प्रकारचे आहेत. आज मला सांगा एक बदाम जरी आपण खाल्लं तर त्यामध्ये असणारे इंटर प्रॉपर्टीज किती आहेत? आपण एक पाच प्रकारच्या जेवणाचा दररोज जरी खात असलो तरी तरी त्यातून सुद्धा आपल्याला अडीच ग्राम जे मोर पॉवर मिळणाऱ्या प्रॉपर्टीज आहेत प्रोटीन आहेत इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपल्याला मिळत नाही ते फक्त मोर पॉवर या अडीच ग्रॅम खाल्ल्यानं आपल्याला मिळतं. आपल्या शरीराची भूक त्यांना भागवली जाते. बाकीचं आपण ताट भरून खातो हे पोटाला वजन म्हणून खातो. जर हा एक दोन तीन सर पैसे तर आपण मिळवतोच आहे. पैसे तुमचं जॉईनिंग झाल्यावर हिंमत असेल तर तिसऱ्या दिवशी आपण चार हजार आठशे पंच्याहत्तर घेऊ शकतो अडतीसशे पंच्याहत्तर घेऊ शकतो डबल फॅमिली बोनस पण घेऊ शकतो. पैसे मिळवत राहून आपला फायदा नाही हेल्थ आपलं सगळ्यात महत्वाचं असायला पाहिजे. तर ह्या प्रोडक्टमध्ये सर्व प्रकारच्या इन्ग्रेडियंट्स दिल्यानं आपल्या तांबड्या पांढऱ्या पेशींपर्यंत आपल्या तांबड्या पांढऱ्या पेशींची गरज आहे ती आपण घेत नाही. पाण्याचं माध्यम आपल्याकडे चांगले आलंय. पाण्याचा मोलिक्युल चेंज होतो. त्याचा कल्चरल बदलला जातो. डायरेक्ट आपल्या हर पेशींमधून आता पेशीच्या माध्यमातून केलं तर दररोज तीनशे तीस अब्ज पेशी जन्माला येतात मरतात. म्हणजे आपण रोज जगतोय रोज मरतोय. दररोज दिवस आपला वेगळाच आहे. मरतोय आपण रोज. मरतोय म्हणजे आपण रोज आपण मरत नाही पण आपल्या पेशी ज्याच्यावर जगलोय त्या पेशी तेवढ्या मरतात पण आणि जन्माला येतात पण. ह्यांचं जी मुख्य गरज आहे ती इन्ग्रेडियंट्स आहे आणि ते सर्वात जास्त मिळणारं मोर पॉवर आहे. आज तुम्हाला हर्बल लाईफमध्ये अनेक गोष्टी सकाळचा चहा घ्या ही ड्रिंक घ्या ती ड्रिंक घ्या म्हणतात. गॅरंटेड तिने लॅबला जाऊन सांगावे की ह्याच्यामध्ये केमिकल ड्रग नाहीत किंवा आहेत. सांगू शकत नाही. जाड माणसाला पतलं बनवलं जाते पतलं असणाऱ्या माणसाला जाड बनवलं जाते असं काय प्रोडक्ट त्यामध्ये दिलं तसं आपल्या मोर पॉवर मी तुम्हाला दिसून येणार नाही. अनेक जण हर्बल पित असतील घेत असतील मी बी घेण्याचा प्रयत्न केला होता पण त्यांना मी खोटं म्हणत नाही पण त्याच्या आपल्या शरीराला गरज नाही. त्या गोष्टी मानसिकतेनं आपण त्या पार पाडतो. मन पण आपलं तेवढंच काम करत असतं की मी ही घेतल्यानं मला खूप चांगलं वाटतं. खरोखरच तुमच्या बॉडीमध्ये काय फील वेगळं करून घ्यायचं असेल तर biomagnetic mattress water energy pad rest आणि अल्ट्रा आणि ओव्हर पॉवर ह्याच्यापेक्षा ॲडव्हान्स एक प्रोडक्ट येतो ॲडव्हान्स डिटॉक्स आज तुम्ही खायला सुरुवात केली आहे नाही मला माहीत नाही पण सर्वोत्तम आपली बॉडीमधले टॉक्सिन्स बाहेर काढायला ॲडव्हान्स डिटॉक्सच आपण सर्वांनी ह्या गोष्टी वापरून झालेल्या आहेत आपण त्याच्याकडे वाटचाल करायला पाहिजे. आणि तो एक इतका मोठा प्रोडक्ट आहे की दररोज पैसे मिळवून देणार आपल्याला प्रोडक्ट आहे. मदर प्लॅनमध्ये आपल्याला हे अडतीसशे पंच्याहत्तर मिळतातच. परंतु रिपर्चेसला तो प्लॅन टाकला असल्यामुळं आपल्याला आपण स्वतः हेल्दी होण्यास आणि दररोज एक ॲडव्हान्स डिटॉक्स विकण्यास आपल्याला संधी आहे. फक्त आपल्याला बोलता आलं पाहिजे बोलायचं असेल तर मीटिंग अटेंड करायला पाहिजे. ह्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचं नॉलेज जर आपल्याकडे असेल तर आपण समोरच्या व्यक्तीला त्या गोष्टी बोलू शकतो अन्यथा बोलू शकत नाही. आणि ते बोलायचं आहे ते शरीरावर बोलायचं इंटरनल शरीर कळलं पाहिजे कळलं तरच आपण सांगू शकतो नसेल तर नाही. बरोबर?